वरून एकदम खरपूस खुसखुशीत आणि आतून चटपटीत सारण, सोबत लोणच्याचा चटाकेदारपणा आणि भरपूर साजूक तूप. बिहारी पदार्थ म्हटलं की आपल्या तोंडात पहिलं नाव येतं बिहारी लिट्टी चोखा. चवीला भारी असली तरी एकदम पौष्टिक रेसिपी आहे बरं का. हीच तर खासियत आहे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीची. मुख्य म्हणजे करायला सोपी आणि रोजच्या साहित्यात तयार होणारी. कधीतरी मजा म्हणून करायला एकदम योग्य रेसिपी आहे. पण हो, एकदा केली की नेहमी करून खाल इतकी चवीला जबरदस्त लागते. आपल्या हाताखालची रेसिपी नाही आहे, त्यामुळे अगदी स्टेप बाय स्टेप पद्धत सांगितली आहे. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण बिहारी लिट्टी चोखा कसा करायचा ते बघतोय. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी, पिठलं भाकरी हे खूप फेमस आहेत, जगप्रसिद्ध आहेत, महाराष्ट्राची ओळख आहे त्या पदार्थांमुळं. तसंच बिहारची ओळख, बिहार म्हटलं की आपल्याला सगळ्यांना एकच गोष्ट आठवते ते म्हणजे लिट्टी आणि चोखा. खरंच खूप छान आणि पारंपरिक पौष्टिक रेसिपी आहे. तर ही रेसिपी मला माझ्या एका मैत्रिणीने शिकवली. तर विशाखापट्टणम आणि अंदमान दोन्हीकडे असताना ती माझ्यासोबत होती 8 वर्ष. ती बिहारी होती, तिच्या मुलीचं नाव मिठी होतं आणि आम्ही तिला मिठी की मम्मी असं म्हणायचो. तर मिठीच्या मम्मीने मला ही रेसिपी शिकवली. ती त्यांच्या घरी असं काही छान पार्टी वगैरे असेल तर ती लिट्टी चोखा करायची. आम्ही असं वेगवेगळ्या 2-3 प्रकारे करायची. त्यातली एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. और मिठी की मम्मी, अगर आप ये वीडियो देख रहे हो ना तो thank you very much. आपकी वजह से मैं ये वीडियो आज मेरे ऑडियन्स के साथ शेअर कर पा रही हूँ. तर मी आता हिंदी बोलत चालली आहे. तर आपण या लिट्टी चोखासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर लिट्टी चोखा करताना आपल्याला 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिलं म्हणजे आपल्याला सत्तू म्हणजे आपली फुटाण्याची डाळ असते ना, तर त्याचं पीठ घ्या, त्याच्या पिठाचं एक मिश्रण करावं लागतं. त्यानंतर आपल्याला कणिक मळावी लागते आणि तिसरं त्याच्यासोबत जो चोखा म्हणजेच भरीत खाल्लं जातं ते भरीत करावं लागतं. या 3 गोष्टी केल्या की मग त्याला असेंबल करून आपल्याला लिट्टी बनवाव्या लागतात. तर या सगळ्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर पहिल्यांदा आपण लिट्टी करण्यासाठीची कणिक मळतोय, तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर इथं मी घेतलं आहे 2 कप गव्हाचं पीठ, त्यासाठी लागेल चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून बेकिंग सोडा किंवा तुम्ही थोडीशी जास्त बेकिंग पावडर वापरली तरी चालेल, पाव चमचा ओवा घेतला आहे आणि 2 टेबलस्पून साजूक तूप लागणार आहे. आता एका भांड्यामध्ये घेऊयात गव्हाचं पीठ, ओवा, मीठ चवीपुरतं, बेकिंग सोडा किंवा आपला खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर वापरली तरी चालेल, फक्त ती थोडी जास्त वापरा. 2 टेबलस्पून साजूक तूप किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. याला मिसळून घ्यायचं आहे. हे तूप या कणकेला सगळीकडे लावून घ्यायचं. तर याला मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला घट्ट मळायचं आहे. म्हणजे अगदी खूप घट्ट नाही, हलकं घट्ट ठेवायचं पण खूप पातळ करायचं नाही. तर कणिक आपण मळून घेतली, हे बघा खूप सैल नाही किंवा अगदीच एकदम अशी घट्ट नाही आहे. आता याच्यावर झाकून याला 20-25 मिनटं भिजत ठेवू. तर आता स्टेप दुसरी, लिट्टीमध्ये भरण्यासाठी सत्तूचं म्हणजेच फुटाण्याच्या डाळीचं पीठ असतं ना, त्याचं मिश्रण कसं करायचं, तर त्यासाठी साहित्य बघूयात. 1 कप सत्तूचं पीठ म्हणजेच फुटाण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून लोणच्याचा खार म्हणजे आपलं लोणचं असतं ना तयार लोणचं, त्याचा फक्त खार घ्यायचा आहे 1 टेबलस्पून. कुठल्याही लोणच्याचा घेऊ शकता, शक्यतो आंब्याचा लोणच्याचा वापरला जातो. 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरल्यात, 1 टीस्पून किसलेलं आलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 ते 2 टेबलस्पून मोहरीचं तेल घ्यायचं आहे, म्हणजे सरसो का तेल. मोहरीचं तेल आत्ता सध्या माझ्याकडे नाही आहे, घाण्यावरून आणलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरते. तुम्हाला सुद्धा मोहरीच्या तेलाऐवजी दुसरं कोणतंही तेल वापरायचं तर वापरू शकता. आता इथे एक बोल घेतला आहे, त्यामध्ये हे सत्तूचं पीठ काढायचं, त्यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं, कोथिंबीर, किसलेलं आलं, हिरवी मिरची, मीठ चवीपुरतं, लोणच्याचा खार आणि तेल. आता याला मिक्स करून घेऊ. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे, पण हे बघाल ना तर खूप कोरडं आहे. आता आपल्याला अगदी 1 ते 2 चमचे पाण्याचा हबका मारायचा आहे. अगदी हलकंसं बाइंडिंग आणायचं आहे, म्हणजे त्या लिट्टीमध्ये हे व्यवस्थित स्टफ करता येतं. तर 1-2 चमचे साधंच पाणी घालायचं आणि याला मिसळून घ्यायचं. तर याला मी 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून मिसळून घेतलं आहे. खूप ओलं करायचं नाही, मगाशी खूप कोरडं होतं. आता जर याला आपण बाइंड केलं तर लाडू कसा वळला जातो तसं वळलं जातं आहे. आपलं हे सत्तूचं मिश्रण तयार झालं. आता तिसरी स्टेप, लिट्टीसोबत खाण्यासाठीचा चोखा म्हणजेच भरीत करायचं आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागतं, तर या भरतासाठी आपल्याला असं जांभळं वांगं घ्यायचं आहे. आपली भरताची वांगी असतात ना हिरवी, ती नाही घ्यायची. एक मोठं जांभळं वांगं, त्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत, 3 मध्यम आकाराचे टोमॅटो अख्खे तसेच घ्यायचे आहेत, एक बारीक चिरलेला कांदा, कांदा घालणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टीस्पून किसलेलं आलं, 1-2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, 1 ते 2 टेबलस्पून मोहरीचं तेल, नसेल तर कुठलंही तेल वापरा, आणि चवीपुरतं मीठ. आता इथं आपल्याला या वांग्याचं भरीत करायचं आहे. वांगं टोमॅटो स्वच्छ धुतलेलं आहे, याला आता तेल लावून घ्यायचं आहे. आपण भरीत भाजताना कसं तेल लावतो तसं टोमॅटोला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ. आता इथं मी जाळी ठेवली गॅसवर, त्यावर हे वांगं आपल्याला सगळीकडून एकसारखं भाजायचं आहे, जसं आपण भरीतला भाजतो अगदी तसंच. त्याचसोबत ही टोमॅटो जी आहेत ना ती सुद्धा आपल्याला गॅसवर ठेवूनच सगळीकडनं अशी फिरवत फिरवत भाजून घ्यायची.
जर बसत नसेल तर तुम्ही 2 वेळा, म्हणजे एकदा पहिल्यांदा वांगं भाजून घ्या, मग टोमॅटो भाजून घ्या. तर मी पहिल्यांदा जेवढी बसतील तेवढी टोमॅटो आणि वांगी भाजून घेते. तर हे बघा, आपलं वांगं भाजून झालं आहे, काढून घेऊ. आणि आता हे टोमॅटो भाजायचे. टोमॅटोसुद्धा अगदी सगळीकडून असे डाग येईपर्यंत भाजायचे आणि याला चमच्याने आणि याला चिमट्याने उलटपलट करत राहायचे. तर टोमॅटो पण भाजून झालेत, गॅस बंद करू. हे बघा, असे छान सगळीकडनं भाजले गेलेत आणि यांना काढून पूर्ण गार करून घेऊ. तर वांगं आणि टोमॅटो भाजलेलं पूर्ण गार झालं, याचं साल काढून घ्यायचं आहे. वांग्याचंही साल काढायचं आहे आणि टोमॅटोचं पण साल काढायचं आहे. बरेच जण काय करतात, साल न काढता असंच वापरतात, तर दोन्हीचं साल काढून घेऊ. तर टोमॅटो आणि वांगं सोलून घेतलं आहे, त्यानंतर टोमॅटोची सुद्धा आणि वांग्याचं सुद्धा मी देठ कापून घेतलं आहे. आता इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, यामध्ये आपल्याला हे बटाटे घालायचे आहेत जे आपण उकडून घेतले आणि याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही मॅशर पण वापरू शकता, पण खूप मऊ मॅश करण्यापेक्षा थोडेसे चंक्स चांगले लागतात. आता यामध्ये हे टोमॅटो पण मॅश करून घालायचे. तर टोमॅटो पण आपण तिन्हीच्या तिन्ही जे भाजले होते ना ते याच्यात घालून मॅश केले. आणि आता आपण हे जे वांगं भाजून घेतलंय हे वांगं यामध्ये घालायचं. तर वांगं भाजल्यावर एकदा फक्त चेक करायचं, काही अळी वगैरे असेल तर. आणि यालासुद्धा बटाट्यासोबत चांगलं मॅश करायचं आहे. तर हे बघा, याला आपण चांगलं मॅश केलं आहे. आता यामध्ये घालायची कोथिंबीर बारीक चिरलेली, किसलेलं आलं 1 इंच, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा. इथंही कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि मोहरीचं तेल नसेल तर घरातलं कुठलंही तेल, पण मोहरीचं तेल छान लागतं. आता याला परत चांगलं मिक्स करून घेऊ. याला फोडणी वगैरे दिलं जात नाही किंवा परतलं जात नाही, फक्त सगळं भाजायचं आणि कच्चे जिन्नस याच्यामध्ये मिसळायचे. तर याला चांगलं मिसळून घेतलं. आपला हा लिट्टीसोबत खाण्यासाठीचा चोखा तयार झाला. तर आपली कणिक मळून झाली. दुसरी स्टेप आपलं सत्तूचं मिश्रण म्हणजेच लिट्टीचं सारण करून झालं. तिसरी स्टेप आपला चोखा करून झाला. आता चौथी स्टेप आपल्याला लिट्टी भरून तयार करायची. तर त्यासाठी आपण जे पीठ भिजवलं होतं ना ते बघा छान भिजलेलं आहे आणि असं थोडं पीठच खुसखुशीत वाटतंय, कारण आपण याच्यामध्ये सोडा घातलाय ना त्यामुळं. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही 2 ते 3 टेबलस्पून कडकडीत तेल याच्यामध्ये ओतून वापरू शकता. पण सोडा किंवा बेकिंग पावडर घातला ना की चव खूप चांगली येते आणि टेक्स्चर खूप छान येतं आणि लिट्टी छान खुसखुशीत होते. तर कणिक मी 1-2 मिनटं चांगली मळून घेतली आहे. आता थोडंसं तूप घेतलं आहे, थोडंसं तूप आपण हाताला लावून घ्यायचं किंवा तेल घ्या आता अगदी छोटासा गोळा काढायचा, आपण पुरीला घेतो ना तसा, फार मोठा घ्यायचा नाही गोळा. आता याची अशी वाटी करायची. आपण पुरणपोळी किंवा पराठा करताना कसं वाटी करतो तशी वाटी करायची. हे बघा, खूप पातळ करायची नाही, थोडी जाडच ठेवायची. हे बघा, अशी थोडी मोठी वाटी करून घेतली. आता यामध्ये भरपूर सारण भरायचं आहे, जे आपण तयार करून घेतलंय ना ते सारण. हे थोडंसं दाबून घ्यायचं. जेवढं सारण जास्त तितकी लिट्टी चवीला चांगली लागते. हे सारण भरलं, आता याला बंद करूयात. तुम्हाला जर वाटतंय की मिश्रण आता कोरडं व्हायला लागलंय तर थोडासा पाण्याचा हबका मारून ते परत भरू शकता. याला अशा पद्धतीने चिमटीने बंद करायचं, म्हणजे मग ते उलगडणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपण गोल गोल लिट्टी करून घेऊ. काही जण असे गोल करतात, काही थोडंसं याला दाबून चपटं करतात, जसं तुम्हाला आवडतं तसं. तर आपण ही लिट्टी तयार करून घेतली आहे. सगळ्या लिट्टी आपण अशाच करून घेऊ. तर आपण या लिट्टी भरून घेतलेल्या आहेत. तर आत्ता सध्या इथं मी साधारण एक 7 लिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर खरं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने लिट्टी करतात ती भट्टीमध्ये भाजली जाते, पण आता भट्टी आपल्याकडे नाही आहे तर आपण गॅसवर जाळी ठेवून आपण वांगं कसं भाजलं त्याच्यावर सुद्धा भाजू शकतो. पण अजून छान असं खुसखुशीत व्हावं, व्यवस्थित भाजलं जावं म्हणून आपण आप्पे पात्रात भाजू शकतो किंवा बरेच जण कढईमध्ये सुद्धा असं गोल गोल फिरवून भाजतात. तर आपण आप्पे पात्रात भाजूयात म्हणजे जास्त सोपं जातं. आप्पे पात्र गरम करत ठेवलंय, यामध्ये आता साजूक तूप घालायचंय. इथे मात्र तेल घालायचं नाही, तूपच लावायचं. तर याच्यामध्ये आपण तूप सोडलं अर्धा अर्धा चमचा. आता या लिट्टी याच्यामध्ये ठेवायच्या. सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवलाय कारण आप्पे पात्र अजून तापलेलं नाहीये. कढईमध्ये करणार असाल ना तर शक्यतो गोल तळाची कढई घ्यायची, त्याला तूप लावायचं, ती मध्यम गरम झाली की लिट्टी त्याच्यामध्ये ठेवायच्या आणि उलटून पालटून सगळ्या बाजूने शेकून घ्यायच्या. आता पॅन व्यवस्थित तापला गेलाय, याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस एकदम कमी करायचा किंवा पोचत नसेल आज तर मध्यम ठेवा आणि याला 3 ते 4 मिनिटं शेकून घ्यायचं. तर एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर आपण याला ठेवलं होतं. आणि हे बघा, लिट्टी आता खालच्या बाजूने अशा थोड्या शेकल्या गेल्यात. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने पण शेकून घ्यायचंय, पण याच्या आधी याला तूप लावायचं. आणि हे खूप तरी मी कमी तूप लावतीये. आणि जर तुम्ही बिहारी लोकांच्या घरी गेलात ना किंवा त्यांच्या घरी जाऊन लिट्टी चोखा खाल्ला तर खूप जास्त तूप लावलं जातं. आता काय करूयात, याला उलटून घेऊ. आता ही मधली आहे ना लिट्टी, त्यामुळं एकदम अशी डार्क झाली आहे. कडेच्या बघा एकदम छान अशा शेकल्या गेलेल्या आहेत, पण अशी पण छान लागते. म्हणजे मला पर्सनली थोडीशी जास्त शेकलेली लिट्टी आवडते. याला उलटून घेऊ. वरून तूप लावायचं म्हणजे खालची बाजूसुद्धा अगदी मस्त शेकली जाते. आणि तुम्ही हे बघाल ना, ह्याला असे क्रॅक्स येतात, याचा अर्थ लिट्टी खूप मस्त झालेली आहे. आता परत मी थोडंसं कडेकडेने तूप सोडतीये.
आणि दुसरी बाजूसुद्धा मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं शेकून घेऊ. तर अजून एक 3 ते 4 मिनिट आपण दुसरी बाजू पण शेकून घेतलेली आहे. फक्त मी काय केलं, ही मधली जी जास्त करपलेली होती ना ती अजून करपू नये म्हणून मी साईडच्या ह्याच्यामध्ये शिफ्ट केली. आता दुसरी बाजू पण बघा मस्त शेकली गेलेली आहे. याला फ्लिप करूयात. तर हे बघा इकडून पण अगदी छान लिट्टी शेकल्या गेल्या. तुम्हाला जर वाटलं ना की कडेचं थोडं कच्चं वगैरे आहे तर थोडंसं असं आडवं करून पण शेकून घ्या. इथे काही लिट्टी अगदी व्यवस्थित शेकल्या गेलेल्या आहेत, काही मध्ये मध्ये कच्च्या वाटतात. तर असं सगळीकडे गोल गोल फिरवून आपण याला परत एकदा एक एक मिनिटासाठी शेकून घेऊया. तर अजून एक 2-3 मिनिटं मी सगळीकडे जिथे जिथे कच्चं वाटलं तिथं तिथं याला शेकून घेतलंय. आणि हे बघा एकदम अशा खुसखुशीत लिट्टी तयार झालेल्या आहेत. यांना काढून घेऊ. तर हे बघा काय मस्त लिट्टी तयार झाल्यात, एकदम छान क्रॅक्स आलेले आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. आता तोपर्यंत मी इकडे उरलेल्या लिट्टीसुद्धा करून घेते आणि परत याला अगदी अशाच प्रकारे भाजून घेऊ. तर अशा प्रकारे इथं आपण या सगळ्या लिट्टी शेकून घेतलेल्या आहेत. भट्टीमध्ये शेकल्या जातात किंवा डायरेक्ट तुम्ही गॅसवर शेकू शकता, पण आप्पे पात्रामध्ये ना खूप मस्त तयार होतात. तुम्ही जर याचं टेक्स्चर बघितलं तर तुम्हाला कळेल की किती सुंदर सगळीकडून एकसारख्या लिट्टी शेकल्या गेलेल्या आहेत. आणि याला असे क्रॅक्स आलेत ना, हे बघा हे छान असं खुसखुशीत झालंय. याचा अर्थ लिट्टी परफेक्ट भाजलेली आहे किंवा शेकलेली आहे. आता लिट्टी तयार झाली आहे, चोखा तयार झालाय. आता हे खातात कसं, तर ह्या तयार झालेल्या लिट्टी भरपूर तुपामध्ये घोळवल्या जातात. तुपामध्ये घोळवायच्या आणि ताटामध्ये सर्व करायच्या. त्याच्यासोबत छान असं तयार केलेलं वांगं, बटाटा आणि टोमॅटोचं भरीत म्हणजे चोखा, सोबत तोंडी लावणीला लोणचं, हिरवी मिरची, कच्चा कांदा घ्यायचा आणि याला मस्त एन्जॉय करायचं. तर लिट्टी फोडायची, त्याला पहिल्यांदा लोणच्यामध्ये बुडवायचं, मग भरीत घ्यायचं आणि वरून असं तूप सोडायचं आणि चोखा, लिट्टी आणि चोखा एन्जॉय करायचा. तर खूप खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघितलं. आणि याला जर मी तुम्हाला तोडून दाखवतेय तर हे बघा आतपर्यंत व्यवस्थित लिट्टी शेकली गेलेली आहे, कुठेही कच्ची नाही आहे आणि छान खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही लिट्टी चोखाची रेसिपी नक्की नक्की करून बघा. माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे और मिठी की मम्मी और जो भी मेरे फ्रेंड्स थे, आपकी बहुत याद आ रही थी जब मैं ये लिट्टी चोखा बना रही थी. आप अगर ये व्हिडिओ देख रहे हो तो मुझे कॉल ज़रूर करना. तर अशा प्रकारे माझ्या मैत्रिणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आज. त्या निमित्ताने का होईना पण सगळ्यांची आठवण आली, अंदमानातल्या आठवणी जगता आल्या. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.